मध्ये दादांचं कसं काय पारडं जड आहे किंवा मोहोडे साहेबांचं किंवा इतर काय लोकांचे काय काम आहेत?
नमस्कार, मी मंगल गायकवाड, कोथरूडमध्ये राहते. तर दादांचं तसं म्हटलं तर खूप खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. खूप प्रचंड म्हणजे महिलांना दादांच्या योजनांचा खूप लाभ झालेला आहे. त्याच्यामध्येच लाडकी बहीण योजना तर खूपच म्हणजे महिलांना काही म्हणजे महिला बेरोजगार असतात, त्या बेरोजगार महिलांसाठी ही योजना तर एकदम छानच आहे. आणि अशा भरपूर योजना सांगता येतील की त्यातून महिलांना सक्षमीकरणासाठी त्याचा फायदाच झालेला आहे.
बरं. म्हणजे आपल्या या वॉर्डामध्ये दादांनी जे कार्य केलेले आहेत, म्हणजे वृद्ध नागरिकांसाठी किंवा लहान मुलांसाठी किंवा युवा वर्गासाठी, आपलं काय मत आहे त्यावर?
नाही, चांगलेच आहेत. म्हणजे त्या ज्या काही त्यांनी म्हणजे लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळ्याच योजनांमध्ये त्यांनी अतिशय काटेकोरपणे लक्ष देऊन सहभाग घेतला आहे आणि त्या एकदम म्हणजे पार पाडलेल्याच आहेत. अशा नाही की मध्ये सोडून महिलांकडे दुर्लक्ष सगळ्याच गोष्टींका असं झालेलंच नाही आहे. तर म्हणजे खूपच छान पद्धतीने सगळ्या त्याच्यामुळे दादांचं म्हणजे कौतुक आहे.
बरोबर, धन्यवाद ताई. मला सांगा, आपल्यासोबत दुसऱ्या भगिनी आहेत. ताई, मला सांगा, आपल्याला कोथरूड विधानसभा मतदारसंघाबद्दल आपलं काय वाटतं किंवा दादांबद्दल आपलं मत काय?
काय झालं?
दादांबद्दल आपलं मत काय?
तसं माझं ताई मोरे, मी कोथरूडमध्ये राहते. हा, तर दादांचं छान आहे असं म्हणजे करतं लाडकी बहीण योजना असेल किंवा देवाला नेलं ट्रिप वगैरे त्यांनी खूप काढल्या, म्हणजे असं कामं छान आहेत त्यांचे सगळे. हो, तर हां.
नाही नाही तुम्हाला याचा फायदा कितपत झालेला आहे?
छान झालं नाही, लाडकी बहीण योजनेचं आहे, शिक्षणासाठी आहे मुलांच्या.
तेच सांगा मला. नाही, दादांनी मध्ये घोषणा केली होती की मुलींसाठी शिक्षण मोफत केलेलं आहे, मग ते आपण आपल्याकडे का पोचली का योजना ती?
माझ्याकडे नाही आहे, म्हणजे मुलीच नाही आहे, मुलं आहेत माझ्याकडे.
बरं, पण आपल्या परिवार असेल कोण असं काय?
बरं आहे, गावाकडे झालेत म्हणजे बऱ्याच जणांचं मुलींना झालेत आहे.
बरं बरं मग आपल्याला मला असं बोलतं करा, म्हणजे तुम्ही बोलतो वा जरा की मला सांगा की तुम्हाला म्हणजे इतर काय म्हणजे अपेक्षा काय अजून सर यांच्याकडून अपेक्षा काय का अजून तुमची सांगा?
आहेत ना, म्हणजे मुलांनाही योजना करायला पाहिजेत, म्हणजे मुलींसाठी भरपूर केलेत ना, तर मग हा हा तर मुलांसाठी पण योजना झाली पाहिजे.
हां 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 हेच सांगा मला, कॅमेरा सांगा, इकडे बघा.
म्हणजे मुल मुलांनी असं काय केलंय की मुलांपर्यंत कुठलीही योजना येत नाहीये. लाडकी बहीण योजना म्हणजे महिलांसाठीच आहे, बरोबर आहे. मग मुलांसाठी काहीतरी काढली पाहिजे त्यांनी योजना असं.
नक्कीच ताई, नक्कीच आम्ही नक्की तुमचा संदेश दादांपर्यंत आम्ही नक्की पोहोचू की मुलांकरता पण त्यांनी काहीतरी योजना राबवाव्यात. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद.